ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शाहू महाराज सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक, धार्मिक परिवर्तनाचे अग्रदूत बाबासाहेब नदाफ. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालय छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास व्याख्याते बाबासाहेब नदाफ व रावसाहेब आलासे यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांच्या हस्ते करण्यात आलं.
सर्व जाती धर्मातील लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे या अनुषंगाने कोल्हापूर या ठिकाणी सर्व प्रकारची बोर्डिंग सुरू केली. पुनर्विवाह कायदा अंमलात आणणारे राजर्षी शाहू महाराज हे एकमेव राजे होते. स्वतः राजे असताना सुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुंबई या ठिकाणी जाऊन सत्कार करणारे राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज हे होतं. कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम करण्यासाठी राधानगरी धरणाची बांधणी केली. विद्यार्थ्यांनी या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात सुद्धा महामानवांची चरित्रे वाचन करून अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करावे असं यावेळी त्यांनी सांगितलं. क्रीडा क्षेत्रात सुद्धा सर्वसामान्यांची मुले पारंगत झाली पाहिजेत यासाठी कुस्ती मैदानही राजांनी आपल्या काळामध्ये उभारली होती. छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीतील अनेक कार्य सांगत विद्यार्थ्यांचं प्रबोधन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शाहू महाराज यांच्या चरित्र ग्रंथाचं पूजन, भित्तीपत्रिकेचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांनी प्रास्ताविक केलं. पाहुण्यांचा परिचय सहाय्यक शिक्षक RR Takmare, सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक SD Mhaskar यांनी केलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.
केवळ दरबारामध्ये बसून ऑर्डर सोडून चालणार नाही आणि केवळ राजा म्हणून मिरवण्यात मला कसलं भूषण आहे. तेव्हा मी या ठिकाणी लोककल्याणासाठी मला काम करावं लागेल. मग काय काय करता येईल? आणि म्हणून शाहू महाराजांनी सुरुवात केली. जी 3-4 महत्वाची कामं केली मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं पहिलं काम जे महात्मा फुल्यांचा विचार ते आपल्या आयुष्यामध्ये आणण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. महात्मा फुल्यांना आदर्श त्यांनी मानले आणि म्हणून मग शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. माझं मायबाप सरकार महाराष्ट्रातल्या आज 7,000 शाळा, प्राथमिक शाळा बंद केलेल्या आहेत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पटाच्या नावावरती 7,000 शाळा. खेडेगावातली जिल्हा परिषदेची शाळा बंद पडायला लागलेली आहेत. आणि तिथं शाहू महाराजांनी फरमान काढलं, गावागावामध्ये शाळा चालू करा आणि प्रत्येक पालकाने आपल्या पोराला आणि पोरीला शाळेत घाला. आणि नियम काय केला माहितीये काय? जो कोणी आपल्या पोराला आणि पोरीला शाळेत घालणार नाही त्याला 1 रुपयाचा दंड द्यावा लागेल. आणि आमचं सरकार शाहू महाराजांचं नाव घेतंय आणि असलेली शाळा बंद पाडतंय.